शिरपूर तालुका कृषी विक्रेता संघटना व महाराष्ट्र शासन कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने तालुक्यात विविध ठिकाणी अकरा हजार वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. या वृक्ष लागवडीचा शुभारंभ धुळे जिल्हा अधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते तालुक्यातील दहिवद गावाजवळील शिरपूर साखर कारखाना समोरील शिव मंदिराच्या परिसरातील पडीत जागेवर करून करण्यात आलाय. प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक डीसीएफ गजेंद्र हिरे, धुळे रोहयो उपजिल्हाधिकारी नितीन मुंडावरे, शिरपूर उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद मंडलिक, तहसीलदार महेंद्र माळी, तालुका कृषी अधिकारी संजय पवार, धुळे जिल्हा परिषदेचे मोहीम अधिकारी प्रदीप निकम, शिरपूर पंचायत समितीचे कृषी विकास अधिकारी राजेश चौधरी आदींच्या उपस्थितीत होते. शिव मंदिर परिसरातील पडीत जागेवर एकावन्न विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. यावेळी तालुका कृषी अधिकारी संजय पवार यांनी सी आर ए तंत्रज्ञान पद्धतीनं कृषी लागवड कशी करावी याबाबत प्रात्यक्षिक करून दाखवले. शिरपूर तालुका कृषी विक्रेत्या संघटनेमार्फत तालुक्यातील दोनशे वीस विक्रेत्यांमार्फत गावातील पडीक जमिनीवर अकरा हजार विविध प्रकारच्या वृक्षांची लागवड करून संगोपन करण्यात येणार आहे, अशी माहिती तालुका अध्यक्ष हेमंत चौधरी यांनी दिली आहे.
एकूण कृषी विक्रेते दोनशे पंधरा आहेत. एकूण झाडांचं उद्दिष्ट घेतलं आहे. त्याप्रमाणे आदिवासी भागासह पूर्ण तालुक्यात आम्ही अकरा हजार झाडांचं पहिल्या टप्प्यात नियोजन केलं आहे. त्यानुसार ते झाडं लावल्यानंतर त्यांचं संगोपनही आम्ही करणार आहेत की ते झाडं शंभर टक्के कसे जगतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. आणि टप्प्याटप्प्याने एक लाख झाडांचं नियोजन आहे. तसेच प्रत्येक शेतकऱ्याच्या.